आपले हक्काचे व्यासपीठ, Gavchi Khabar News.
चोरी गेलेले दहा लाखांचे मोबाईल केले परत, खोपोली पोलिसांची कारवाई, विशेष पोलीस महानिरीक्षक संजय दराडे यांच्याकडून कौतुक. खोपोली शहरातून गहाळ झालेले एकाहत्तर मोबाईल तब्बल दहा लाख अडतीस हजार रुपयांचे मोबाईल मूळ मालकाला परत केले असून खोपोली पोलिसांच्या कारवाईचे विशेष पोलीस महानिरीक्षक संजय दराडे यांनी कौतुक केले.
कृष्णा लांबे, सुमिता नायर, संदीप पै, शर्मा.
पोलीस ठाण्यात गेल्यावर तक्रारदारांना न्याय मिळत नाही असा समज आहे, म्हणूनच तक्रारदारांचा समज दूर करण्याचा आमचा प्रयत्न असल्याचे विशेष पोलीस महानिरीक्षक दराडे यांनी सांगत खोपोली पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक शीतल राऊत यांच्या टीमचे कौतुक केले आहे. खालापूर पोलीस ठाण्यात वार्षिक पोलीस तपासणीसाठी विशेष पोलीस महानिरीक्षक संजय दराडे आले होते. या प्रसंगी जिल्हा पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे, उपविभागीय पोलीस अधिकारी विक्रम कदम, खोपोली पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक शीतल राऊत, खालापूर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक सचिन पवार, रसायनी पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक संजय बांगर यांच्यासह पोलीस अधिकारी उपस्थित होते. खोपोली पोलीस ठाण्याच्या हद्दीत सन दोन हजार चोवीसमध्ये गहाळ झालेल्या मोबाईल फोनच्या दाखल असलेल्या तक्रारींचा नव्याने आढावा घेऊन त्यांचा शोध सुरू करण्याबाबत पोलीस अधीक्षक रायगड सोमनाथ घारगे, अप्पर पोलीस अधीक्षक अभिजित शिवथरे यांनी आदेश केले. त्यानंतर उपविभागीय पोलीस अधिकारी विक्रम कदम यांच्या सूचनेप्रमाणे खोपोली पोलीस ठाण्याच्या वरिष्ठ पोलीस निरीक्षक शीतल राऊत यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे प्रकटीकरण पथकाचे उपनिरीक्षक Abhijit Varambale, police constable A H Rathod यांच्या पथकाने खोपोली पोलीस ठाण्याच्या हद्दीमधील गहाळ झालेल्या एकाहत्तर मोबाईल फोन्सचा सी I E R या मोबाईल ट्रेस ॲप्लिकेशनच्या माध्यमातून शोध सुरू केला. या मोहिमेमध्ये नमूद गहाळ झालेले मोबाईल फोन्स हे पुन्हा ट्रेस करण्यात आले आणि खोपोली पोलीस ठाण्याकडे दाखल असलेल्या तक्रारींमधील गहाळ झालेले मोबाईल फोन्स हे महाराष्ट्राच्या विविध जिल्ह्यातील वेगवेगळ्या ठिकाणांहून सुमारे एकाहत्तर मोबाईल फोन्स हे परत मिळवण्यात खोपोली पोलिसांना यश प्राप्त झाले आहे.
सदर पुन्हा हस्तगत करण्यात आलेल्या मोबाईल फोन्सची एकूण किंमत ही दहा लाख अडतीस हजार चारशे रुपये इतकी आहे. हे मोबाईल फोन्स विशेष पोलीस महानिरीक्षक संजय दराडे यांच्या उपस्थितीत मूळ तक्रारदार गहाळ मोबाईल फोन मालक यांना परत देण्यात आले. चोरी गेलेले मोबाईल परत करून तक्रारदारांच्या चेहऱ्यावर हसू पुन्हा आणल्याने पोलिसांचे आभार व्यक्त केले.
महाराष्ट्र पोलीस दलामध्ये जे काही प्रॉपर्टी ऑफेन्सेस आहेत, तर त्यामध्ये खास करून सध्या मोबाईल जे आहे ते मोबाईल गहाळ होण्याचं किंवा चोरी होण्याचं प्रमाण भरपूर आहे. अकॉर्डिंगली आपण मोबाईल जे गहाळ झालेले आहे त्याचं आपण त्याचे डिटेल्स घेतो, I M E I number घेतो आणि आपल्याकडे सी I E R हे जे शासनात शासनाचं ॲप्लिकेशन आहे त्याच्यावरती आपण ट्रेसिंगला ते मोबाईल टाकल्यानंतर जेव्हा ते मोबाईल परत ॲक्टिवेट होतात, तर ते ॲक्टिवेट झाल्यानंतर आपल्याला त्या ॲपवरून ती इन्फॉर्मेशन येते आणि अशा पद्धतीने गहाळ झालेले किंवा चोरी गेलेले मोबाईल परत एकदा आपण त्या त्या सध्याचा जो युजर असतो त्याला कॉन्टॅक्ट करू आणि त्याच्याकडून तो हस्तगत करू. जे मूळ फिर्यादी आहे यांना परत देण्याच्या जी प्रक्रिया आहे ती आपण पूर्ण महाराष्ट्रामध्ये राबवतो. आमच्या कोकण रेंजमध्ये सुद्धा आम्ही सर्व पोलीस अधीक्षक यांना त्या पद्धतीने सूचना दिलेल्या आहेत. आज मला अतिशय आनंद आहे की आज खोपोली पोलीस स्टेशनने जवळजवळ एकाहत्तर मोबाईल्स मागच्या तीन महिन्यामध्ये ट्रेस केलेले आहे आणि आज आपण त्या फिर्यादीला परत केलेले आहे. बऱ्याच वेळा पोलिसांकडून बद्दल अशी इमेज आहे की पोलीस स्टेशनला गेल्यानंतर जो तक्रारदार आहे त्याला न्याय मिळत नाही. आमचा पोलीस विभागामार्फत हा प्रयत्न आहे की त्याच्या ज्या काही मोबाईल गहाळ झालेला आहे किंवा इतर जे काही मौल्यवान वस्तू गुन्ह्यामध्ये चोरी झालेल्या आहेत, अशा ज्या मौल्यवान मुद्देमाल आहे तो परत करून एक चांगली अशी गुडविल तयार करणे आणि पोलीस पब्लिक रिलेशन अजून स्ट्रॉंग करणे याविषयी आमचे सतत प्रयत्न सुरू असतात. त्याच प्रयत्नाचा भाग म्हणून आजचा हा उपक्रम या ठिकाणी आपण राबवलेला आहे.
धन्यवाद.